नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आज 16 ऑगस्ट 2024, नीट UG 2024मधील महत्त्वाचा टप्पा. वास्तविक आज अगदी 2 दिवसापासून नीट UGच्या परीक्षा दिलेल्या विद्यार्थ्यांसाठी ऑल इंडिया काउन्सिलिंगमधून मेडिकल काउन्सिलिंग कमिटीतर्फे ऑल इंडिया कोट्याचा जो पहिला राऊंड सुरू झालेला आहे आणि त्याचे जे चॉईस फिलिंग आहे ते आजपासून सुरू होत आहे. 14 तारखेपासून दरम्यान दुपारी 2 वाजल्यापासून दरम्यान वेबसाईट एकदम उत्तम चालत आहे आणि सर्वांचे रजिस्ट्रेशन सुरू झालेले आहे. ऑल इंडिया कोट्यामधून ज्या विद्यार्थ्यांना MBBS BDSसाठी अगदी हायर मार्क्स, 650पेक्षा जास्त मार्क्स आहेत, अशा विद्यार्थ्यांसाठी ही MCCच्या वेबसाईटवरती जे काही एम्स, जिपमर किंवा AMU, BHU आणि ऑल इंडिया कोट्याच्या 15% गव्हर्नमेंटमधील MBBS BDSच्या संपूर्ण भारत देशातील जवळपास 300 ते 350 MBBS colleges, त्याचबरोबर BDS colleges जवळपास 60 ते 70 कॉलेज असणाऱ्या या सर्व कॉलेजेसचे 15% कोट्याचा प्रोसेस सुरू आहे. आजपासून चॉईस फिलिंग सुरू आहे. बऱ्याच वेळा गेल्या वर्षी ज्या विद्यार्थ्यांना दरम्यान 22 ते 25 हजार एवढा रँक असणाऱ्या विद्यार्थ्यांना जवळपास महाराष्ट्रामध्ये ऑल इंडिया कोट्यामधून MBBSचं शेवटचं सीट्स मिळालेलं होतं आणि त्यामध्ये कॅटेगरी ओपन, EWS आणि OBC. SC आणि STसाठी तो व्हेरी करतो, दरम्यान 1.5 लाखाच्या आसपास आणि दरम्यान 2.5 लाखाच्या आसपास. जर समजा तुमचा रँक असेल, 1.5 लाखाच्या आसपासच असला पाहिजे SC आणि ST कॅटेगरीला असेल तर तुम्ही त्यामध्ये चॉईस फिलिंग किंवा रजिस्ट्रेशन करायला हरकत नाही. रजिस्ट्रेशन करण्यासाठी तुम्हाला ऑल इंडिया कोटा, BHU, AMU, AFMC सुद्धा यामधूनच होतं. त्याचबरोबर AIIMS जिपमरमध्ये जर तुम्हाला प्रोसेसमध्ये भाग घ्यायचा असेल तर मात्र तुम्हाला या ठिकाणी ओपन आणि EWS या कॅटेगरीसाठी 11,000 रुपये भरून रजिस्ट्रेशन करायचे. त्याचबरोबर त्याच्यामध्ये 5,500 भरून OBC, SC आणि ST त्या विद्यार्थ्यांना सुद्धा रजिस्ट्रेशन करायचे. सध्यासुद्धा रजिस्ट्रेशनची प्रोसेस सुरू आहे. दरम्यान ती संपूर्ण प्रक्रिया 20 तारखेपर्यंत सुरू राहील. याला लॉक पण करता येतं. त्याचबरोबर या प्रोसेसमध्ये डीम्ड कॉलेजेस एकूण 55 युनिव्हर्सिटीज झालेत, त्याच्यामध्ये MBBS BDSची प्रोसेस सध्या सुरू आहे. या ठिकाणी कसल्याही प्रकारचं तुम्हाला कॅटेगरीचं बेनिफिट मिळत नाही. 2,05,000 रुपये भरून आपल्याला याच्यामध्ये एंट्री करता येते. प्रत्येक राऊंडमध्ये तुम्हाला एंट्री करता येऊ शकत असते, तर या राऊंडमध्ये तुम्हाला एंट्री करू शकता. दरम्यान खूप कमी मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना BDSमध्ये सुद्धा करिअर करता येऊ शकतं. डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये जवळपास 3.5 लाखापासून 5 लाखापर्यंत फीज आहे.
जवळपास हे डीममध्ये सुद्धा आपल्याला BMS, BDS आणि MBBSसाठीच्या काउन्सिलिंगची प्रोसेस सुरू आहे. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना या काउन्सिलिंग प्रोसेसमधील या टप्प्यावरती जी काय आमची इन्फॉर्मेशनची सिरीज आहे ते चालूच राहील. आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देऊन आपला इच्छित साध्य सिद्ध होईल अशाच प्रकारचा इच्छा व्यक्त करून आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.